बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचारात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पुन्हा अल्पसंख्याक कार्ड बाहेर काढलंय. धाराशिव जिल्ह्यात कळंब आणि तुळजापूर नगर परिषदा महायुती एकत्र लढते, तर धाराशिव, भूम, परंडा, वाशी, लोहारा, उमरगा या नगर परिषदांमध्ये तिन्ही पक्षांनी स्वबळाचा नारा दिलाय. अशात अल्पसंख्याकांची मतं आपल्याकडे खेचून आणण्यासाठी अजितदादांनी सर्वधर्म समभावचा नारा दिलेला आहे. पाहूयात.
अजितदादांचा विषयच लय हार्ड. दादांनी पुन्हा काढलं मुस्लिम कार्ड. निवडणुकीत दादांचा सर्वधर्म समभावचा नारा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. सत्तेत असणाऱ्या महायुती सरकारमधील तिन्ही पक्ष कुठे एकत्र तर कुठे स्वबळावर लढत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांवर आपली पकड मजबूत करण्यासाठी प्रत्येकानं पूर्ण ताकद पणाला लावली आहे. मतदारांवर पुन्हा आश्वासनांची बरसात होऊ लागली आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री प्रचाराच्या रणधुमाळीत उतरलेत. अशात अजित पवारांनी या निवडणुकीच्या प्रचारात पुन्हा मुस्लिम कार्ड बाहेर काढलंय. धाराशिवमधील प्रचारसभेत बोलताना त्यांनी सर्वधर्म समभावचा नारा दिलाय. पोकळ आश्वासनं देत नाहीत, जे बोलतो ते करतो असं सांगत त्यांनी अल्पसंख्याकांना मंत्रिपद दिल्याची आठवण करून दिली.
आम्ही जे बोलतो ते करतो, आम्ही नुसतंच पोकळ आश्वासनं देत नाही. आज देखील हसन मुश्रीफ असेल, सना मलिक असेल, इद्रिस नायकवडी असतील, आज विधान परिषदेमध्ये कुठल्याही पक्षाने एक देखील अल्पसंख्याक समाजाला प्रतिनिधित्व दिलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 2 जागा आल्या, त्याच्यात एक जागा आम्ही इद्रिस नायकवडी आपले सांगली मिरजचे त्यांना त्या ठिकाणी आमदार केलेलं आहे. मुश्ताक अंतुले साहेबांना तिथं आम्ही मौलाना आझाद महामंडळाचं अध्यक्षपद त्या ठिकाणी दिलेलं आहे. अल्पसंख्याक विभाग आमच्या राष्ट्रवादीकडे, अवकाफ राष्ट्रवादीकडे.
निवडणुकीच्या प्रचारात मुस्लिम कार्ड काढण्याची दादांची ही पहिलीच वेळ नाहीये. विधानसभा निवडणुकीतही त्यांनी मुस्लिम कार्डचा वापर केला होता. त्यावेळी त्यांनी विधानसभेत 10% मुस्लिम समाजातील उमेदवारांना तिकीट देण्याचा निर्णय घेतला होता. त्याचा त्यांना फायदाही झाला होता. महायुतीमध्ये शिवसेना आणि भाजप अशा हिंदुत्ववादी पक्षांना साथ देताना अल्पसंख्याकांची मतं आपल्याकडे कशी खेचता येतील याकडे आता अजित पवारांनी पुन्हा आपलं लक्ष केंद्रित केलंय. मात्र केवळ राष्ट्रवादी काँग्रेसच नव्हे तर शिवसेनेनंही मुस्लिम समाजाला मंत्रिपद दिल्याची आठवण पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांनी करून दिली आहे.
अब्दुल सत्तार आमच्याकडे सुद्धा मंत्री होते.
आणि अल्पसंख्याकांना मंत्री पद दिलं तरी तुमची युती भाजपशी आहे हे अल्पसंख्याकांना माहीत आहे, शिवसेनेशी आहे हे अल्पसंख्याकांना माहीत आहे.
महाविकास आघाडीतील घटक पक्षही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काही ठिकाणी एक तर काही ठिकाणी स्वबळावर मैदानात उतरलेत. काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यासोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे यावेळी मुस्लिम मतदारांचा कल वाढण्याची शक्यता आहे. ही मतं वळवण्यासाठी अजितदादांचं मुस्लिम कार्ड धाराशिवसह राज्यात इतरत्रही कितपत यशस्वी ठरतं हे पाहावं लागेल. जळगावमधून वाल्मिक जोशीसह ज्ञानेश्वर पतंगे, Zee 24 Taas, Dharashiv.
Zee 24 Taas.